शिक्षकांची बदली रद्द करण्यासाठी पालकासह विद्यार्थ्यांचा शाळेवर बहिष्कार. बुलढाणा जिल्ह्यात ऑनलाईन प्रणालीद्वारे 1832 जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. ज्यामध्ये खामगाव तालुक्यातील शेराळा नेमाळे येथील रामेश्वर नवघरे या विषय शिक्षकाची देखील बदली करण्यात आली आहे. आधीच गणित आणि विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांची पदे रिक्त आहेत आणि आता विषय शिक्षकाची देखील बदली झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या शिक्षकांची बदली रद्द करून त्यांना पुनरावृत्ती देण्यात यावी या मागणीसाठी पालकासह विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावातील विद्यार्थ्यांसह पालकांनी शाळेत जाण्यावर बहिष्कार टाकला आहे. 2 दिवसापूर्वीच पालकांनी मुख्य कार्यालय अधिकारी व शिक्षण अधिकारी यांना निवेदनद्वारे सदर आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता शिक्षण विभाग या संदर्भात काय कारवाई करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जिल्हा परिषद शाळा शिर्ला नेमाने इथे उभा एक पाल्य, माझे पाल्य या शाळेत शिकत आहे. या पालक नात्याने मी म्हणत आहे की या शाळेमधील जी शिक्षकांची बदली झालेली आहे ती बदली तात्काळ थांबवावी आणि ते शिक्षक परत या शाळेला द्यावा. असे शिक्षकाचे नाव आहेत राम नेवरे सर, यांना या शाळेत तात्काळ जॉईंट करावे. कारण ही या पालकाची विनंती आहे. कारण माझे पाल्य स्वतःहून शाळेत येत नाही. कारण त्यांना मी विचारलं की का रे बा, तुम्ही कापर्यंत शाळेत जात नाही? त्यांनी स्वतःहून सांगितलेले आहेत की जिथपर्यंत नेवरे सर शाळेमध्ये जॉईंट होणार नाही तिथपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही. हीच माझी मागणी आहे. शासनांना ही कळकळीची विनंती आहे की तात्काळ हे सर आम्हाला परत करावे.